नमस्कार, सुस्वागतम, welcome. आज आपण झटकीपट, म्हणजे आता आपल्या घरी पाहुणा आला आणि आपल्याला म्हणजे काहीच आपल्या घरामध्ये सामान नाही, काहीच नाही, तर झटकीपट बिर्याणी कशी बनवायची ते तुम्ही पाहू शकता. तुम्हाला बाजारामधून हे फक्त आणायचं आहे आपल्याला, हा मसाला घेऊन यायचा आणि घरातलं आपल्याला हे बघू शकता तुम्ही, हे मीठ आहे, गावरान तिखट आहे आणि हळद आहे आणि हे आपलं एक टमाटा आहे, लसूण अद्रकची पेस्ट आहे आणि एक कांदा मी गावानं तो वाळलेला आणलेला आहे थोडासा, कोणाला देण्यासाठी तर आणला होता मी, त्यातला थोडासा काढून घेतला आहे मला. आणि हे आणि हे आपलं तांदूळ भिजाय घातलं मी आणि हे चिकन. तर कोणीतरी मला एक ऑर्डर पण दिली होती, कांदे सुकवून वाळवून आम्हाला दे म्हणून. तर काल मी द्यायला गेली होती पण ते मला विसरून घरीच राहिलं. तर आता ते माझ्याकडे फ्रीज पण चालू नाही, पण त्याला ऊन पाहिजे. ठीक आहे, आपण त्यांना वाळवून पुन्हा त्यांना पण द्यायला जाऊया. तर आता आपल्याला चिकन बिर्याणी एकदम एमी एमी आणि टेस्टीदार, तुम्ही बघू शकता, बघायला पैसे लागत नाहीत. असं बी तुम्ही तुमच्या फोनचं रिचार्ज मारलं आहे, बरोबर आहे का नाही? हे ते बघण्यापेक्षा एक रेसिपी बघा. तुमच्या पण घरी पाहुणे येतात, बायचान येतात कधी कधी, आता काय बनवायचं, आता काय बनवायचं, कसलीच तयारी नाही झाली, तर चुटकीमध्ये बघायचं आणि पहिली बनवून खायची आणि मग पाहुण्याला खिलवायची, खायला घालायची. एकच 10 रुपयाचं फक्त मसाल्याचं पॅकेट आणायचं, बाकी काही टाकायची गरज नाही. आता मी गॅस चालू करते, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकते बघा, हे काय आहे तेल, जास्त पण टाकत नाही तेल, पण टाकते, चला, बरोबर आहे का नाही. आता हे मी गावानं कांदा आणला होता, हे तेलावर टाकते बघा, ठीक आहे. हे लसूण अद्रक पण मी तेलावर टाकते, बघू शकता तुम्ही, बघायला पैसे लागत नाहीत, ठीक आहे. तर हे लसूण अद्रकची पेस्ट तेलावर बी तळू शकतो आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता, बघायला अजिबात पैसे लागत नाहीत. 2 मिनिटाचा मसाला बघू शकता तुम्ही. आता हे लसूण अद्रक चांगलं भाजते जा, 2 मिनिटं थांबा. बघा हे आता मस्तपैकी कांदा, लसूण आणि अद्रक छान भाजलेलं आहे. हे आपलं गावरान तिखट आणि मीठ, हळद हे ह्याच्यामध्ये मी टाकते बघा, बघू शकता, हे बघा. त्याच्यानंतर हे आपलं मसाला हे मी टाकला, पूर्ण पॅकेट एक टाकायचं, 10 रुपयाचं पॅकेट आहे, हे बघू शकता, हे कुठं पण भेटतं बाजारात, 10 रुपयाचं पॅकेट आहे. ह्याला असं करायचं आणि तुम्ही खाऊन बघा, एक नंबर, हॉटेलच्या पण चांगली लागणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे चिकन टाकायचं आहे, बघू शकता, बघायला अजिबात पैसे लागत नाहीत. हे बघा, हे मस्तपैकी ह्याच्यावर परतून घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. गॅस स्लो करते मी, चला.
गॅस स्लो केला आहे. आता हे चांगलं परतून घेते, बघू शकता. आता ह्याला फक्त थोडंसं चांगला हा मसाला परतते चिकनला, बघू शकता. त्याच्यानंतर एक टमाटर थोडंसं टाकलेलं आहे मी, कापलेलं एक टमाटर, तुम्ही टाका किंवा नका टाकू. हे बघा गॅस स्लो केला आहे, 2च मिनटं ह्याला फक्त असं परतून घ्यायचे, म्हणजे असं झाकून घ्यायचे. बघू शकता. आता आपल्याकडं कोथिंबीर नाही, तुमच्याकडे कोथिंबीर पाहिजे. खोलून बघते 5 मिनिटानंतर. हे बघा मस्त खुशबू आलेली आहे आणि कलर किती छान आहे बघितलं, एक नंबर कलर आलेला आहे. तुम्ही तेल टाकायचं असेल तुम्ही तेल टाकू शकता, आपल्याला तेल टाकायची गरज नाही. बघा कांदा बिंदा सगळं चांगला भाजलेला आहे. आता त्याला फ्राय करायचं. आता हे 5 मिनिटानंतर आपल्याला आहे ना हे तांदूळ हे टाकायचं. बघा हे तांदूळ पण ह्याच्यामध्ये टाकायचं, जेवढं तुम्हाला तांदूळ पाहिजे तेवढं तुम्ही टाका. आता मी अर्धा किलो चिकन अर्धा किलो तांदूळ आहे, दोन्ही पण अर्धा अर्धा किलो आहेत माझं, बघू शकता तुम्ही. आता ह्याला चांगलं परतून घेणार, एक 10-15 मिनटं ह्याला परतून घेणार, लगेच मी पाणी टाकणार नाही, बघू शकता. ठीक आहे. आता तुमच्याकडे जर धनिया असेल तर तुम्ही ह्याला टाकून असं झाकायचं. ठीक आहे. आता हे 15 मिनिटासाठी मी ठेवलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता गॅसवर एकदम 15 मिनटं, जास्त नाही. 15 मिनिटानंतर हे खोलायचं, चांगलं फ्राय म्हणजे असं उलटं पालटं करायचं. त्याच्यानंतर एक ग्लास 1.5 ग्लास पाणी टाकायचं, मीठ चाकून बघायचं काय चविष्ट आहे काय नाही, काय कमी आहे काय नाही, ते तुम्ही बघू शकता. एकदम झटकीपट आपली बिर्याणी होती भावांनो, टाईम लागत नाही खायला पण. काय तेव्हा तुमच्या घरी कोणी पाहुणं आलं तर टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात नाही. जर तुमच्याकडे चिकन नसेल, हे सेम टू सेम असंच अंड्याचं करायचं. अंडे उकळून घ्यायची, तेलामध्ये असं फ्राय करायची, काढून घ्यायचं, तिखट मीठ टाकून त्या अंड्यांना फक्त असं होल पारायचं. कशाने? एका लाकडाने होल पारायचं, चाकूने तुम्ही असं असं केलं तर चालतंय. त्याच्यानंतर त्या अंड्याला छिलायचं, म्हणजे अंडे उकडल्यानंतर अंड्याला छिलायचं. त्याच्यानंतर ते अंड्याला भोकं पाडायची, भोकं पाडल्यानंतर त्याच्यावर ना थोडंसं मीठ टाकायचं, हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आणि तेल टाकून थोडंसं तव्यावर एका पॅनमध्ये ते फ्राय करून द्यायचं, हलकं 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 भाज. त्याच्यानंतर ते काढायचं आणि सेम टू सेम जसं चिकन टाकलं ना तसं ते टाकायचं. हे लक्षात ठेवायचं. पहिलं आहे ना बघायला गेलं ना तर बनवायला गेलं तर खूप काय बनतंय. चिकन म्हणा, तुम्हाला व्हेज बिर्याणी बनवायची असेल, सोयाबीन बिर्याणी बनवायची असेल, तुम्ही सेम टू सेम असं करू शकता. आपल्याला टेन्शन येत नाही जेवण बनवायचं, बरोबर आहे की नाही? तर आता हे झटकीपट बनवूया. आता ह्याला मी खोलून तर बघणार नाही, कारण 15 मिनिट नाही झालं, पण 15 मिनटं झाल्यानंतर मी खोलून बघते, तोपर्यंत स्टॉप.
चला, आता हे आपण खोलूया. बघा, वाह क्या खुशबू आहे. हे बघा, वाह, खरंच एक नंबर हा. कलर बघा किती छान आलाय. तुम्ही बघू शकता भावांनो बहिणींनो, हे बासमती तांदूळ आहेत आणि जेवढं तुम्ही छान बनवचाल, हे बघू शकता तुम्ही, थांबा दाखवते. तुम्ही याचा कलर बघितला भावांनो, याचा कलर बघा. आता माझ्याकडे काहीच नाही टाकण्यासारखं, पण मी जे आहे ते टाकलं आणि प्रेमाने बनवते. प्रेमाने वस्तू कोणतीही बनवा, खूप छान बनते. बघा, हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्तपैकी एकदम, बरोबर आहे का? आता हे जे पाणी मी ह्याच्यामध्ये मी लसूण अद्रक पिसलं होतं, तर हे फेकून नाही द्यायचं, ह्याच्यावर हे टाकायचं, अजिबात फेकून द्यायचं नाही. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला जेवढं लागते पाणी तेवढं टाकायचं. आता मी अर्धा ग्लास टाकते पाणी, गॅस फास्ट करते. आता अजून हे पाणी लागते आपल्याला, तुमच्या हिशोबाने पाणी टाका. जर तुम्हाला खुली खुली पाहिजे असेल तर पाणी कमीच टाका, जर तुम्हाला ढिली ढिली पाहिजे असेल तर तुम्ही पाणी जास्त टाका. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यावर आपल्याला खूप छानसं अजून थोडंसं पाणी जाईल माझ्या माझ्या हिशोबाने. हे बघा, तर ह्याला आता मला 3 शिट्या द्यायच्यात. 3 शिट्यामध्ये छानसं म्हणजे एक ग्लास मी पाणी टाकलं, एक ग्लास मोठा, बघितलं ना? हे बघा, तर तुम्ही बघू शकता भावांनो. आता ह्याला फोकस मी चाकून बघते काय कमी आहे म्हणून. मस्तपैकी काही सुद्धा टाकायची गरज नाही. आता तुम्ही ह्याला आहे ना बघितलं, ह्याला कलर किती छान आला आहे. तुम्ही बघू शकता ह्याला कलर एक नंबर कलर आला आहे. आणि ह्याला आता आपल्याला 3 शिट्या मारून शिजवून घ्यायचं आहे. बघा, ठीक आहे, बघू शकता. आणि सेम टू सेम हे करून बघायचा, हे करून बघायचं आणि मग मला सांगायचं. हे बघा, चला आता ह्याला शिटी मारूया 3. किचन आवरूस तर शिट्या होतात, बरोबर आहे का नाही? हात धुस तर थंडा होतो या, बरोबर आहे का नाही? बसूस तर ताटं वाढतात, बरोबर आहे का नाही? मग कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय ना? तर नक्की करायचं आणि खाऊन बघायचं आणि मग मला सांगायचं, स्मिता तुझी रेसिपी एक नंबर. ठीक आहे. आता भावानो तुम्हाला खूप साऱ्या रेसिपी दाखवणार आहे मी, खूप. कारण कसं आहे, आता तुम्ही म्हणसाल की स्मिता तू आता नाही काही बोलणार, जाते समजून जावा. तर खूप छान छान तुम्हाला रेसिपी दाखवणार मी. कुणाच्या पण घरी जाऊन जेवण बनवणार, ती रेसिपी तुम्हाला दाखवणार. का तर माझ्या हातचं ते पण जेवण खात्यान, आहे का नाही मला डोकं. आणि तुम्ही पण बघचाल माझी रेसिपी. हां, आता मी एवढी रेसिपी मला आज बनवली, उद्यापर्यंत जाईन मला हे, काय मी एकटीच आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी मी काय रोज रेसिपी नाही बनवत, पण मला आता बनवायची रेसिपी अजून एक बनवणार आहे मस्तपैकी एकदम झटकी पटवाली रेसिपी तुम्हाला दाखवणार. ठीक आहे. तर कोणाकोणा बघायचा इंटरेस्ट आहे ते नक्की सांगा. आणि भावांनो, जशी मी बनवली ना बिर्याणी तशी तुम्ही बनवा, एवढी टेस्टी लागते ना सांगायला नको.
खरं सांगते, प्रेमाने बनवते ना मी आणि प्यारे प्यारे हातों से मैं बनाती, मस्तपैकी प्रेमाने बनवते, छानच बनणार, बरोबर आहे का नाही? त्याला सिटी होऊन द्या, खायला बसूया. ठीक आहे, चला चला, कुकर थंडा झालेला आहे, आता मस्तपैकी खाऊया. आणि खरोखर सांगते, खोटं बोलणार नाही मी अजिबात. घरामध्ये एवढी खुशबू येते ना, एवढी खुशबू येते ना, सांगायला नको. तुम्ही करा आणि मग मला सांगा की स्मिता तू खरं बोलते. 10 रुपयाचा मसाला आणायचा, नुसता 10 रुपयात बिर्याणी तयार. बघा, वाव, बघू शकता तुम्ही, गरम गरम. मी एक थाली घेते आणि तुम्ही बघू शकता. हे बघा, तुमच्या देखताच. हे बघा, एकदम गरम गरम, एमी एमी, वाव. हे बघा, आता माझ्याकडे हे नाही, काय म्हणतात, धनिया नाही ना, तर धनिया टाकला असता मस्तपैकी एकदम. वाव, मस्त आनंद घेऊ घेऊ खाते मी. तुम्ही पण खावा. वाव, किती खुशबू आली बघा. वा, जेवढं खायचं तेवढंच घेणार मी. ठीक आहे, बघू शकता. आणि बाकीचं ह्याच्यावर धनिया बिनिया टाकून मस्तपैकी तुम्हाला तुपाचा एक चमचा पण टाकू शकता तुम्ही. हे गरम आहे, बंद करायला नाही मला. हां बघा, हे बंद करून ठेवून द्यायची. आता हे गरम गरम मस्तपैकी खायची एकदम. ठीक आहे, कसं वाटतंय भावानं? खायला मजाच अलग आहे आणि गरम गरम खायला मजाच काय अलग आहे. ठीक आहे, तर भावांनो बहिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते कशी नाही ते तुम्ही सांगू शकता. मी आता गरम आहे पण जरा थंड करूया आणि एक निवाला खाऊया, म्हणजे एक घास खाऊया आपला. गरम आहे पण मी गरम गरम खाते, तुम्हाला आवडेल माझं. मी खाताना तुम्हाला आवडतं, तुम्हाला माहिती आहे. आणि माझं बघून तुम्हाला पण खाऊ वाटतं. किती लोकांना खाऊ वाटतं नक्की सांगा आणि नक्की बनवायचं खायचं. मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही. एकदम एमी एमी मस्त आहे. आता मी निवांत बसतो एका जागेवर बसून खाते. चला हॉलमध्ये जाऊन बसून खाऊया. चला चला, बसले मी. थंडा पण आणलाय, थंडा पण पिते मस्तपैकी सांगते आणि छानसं आनंद घेऊन मी खाते. मेलं म्हणजे गेलं, जिंदगी पुन्हा नाही. लोक काय म्हणतात काय नाही त्याचा जर विचार करत बसला तुम्ही तर आपण कधीच मोहरं जाऊ नाही शकणार. लोक जळतात ना, त्यांना अजून जळवायचं. ठीक आहे, त्यांना ब्लॉक नाही करायचं, त्यांना ब्लॉकमध्ये बाहेर काढा. जर तुम्ही केलं असेल ना, त्यांना बघू द्या तुमचा स्टेटस बिटस सगळं, तुम्ही काय खाताय कसं राहताय ते सगळं बघून द्या. बरोबर आहे की नाही भावांनो? वा, खूप आनंद घेऊन खाते मी.
लाईव्हला यायचं होतं, पण लोक आहे ना कमेंट खूप जास्त करतात आणि काय ना काय बोलतात. त्यापेक्षा खात राहायचं, एन्जॉय करत राहायचं. ठीक आहे, चेअर्स. तर भावानं मस्त वाटलं ना. 10 रुपयाचा मसाला आणायचा. घरात हळद, मीठ, नमक ते तर तुमच्याकडे आहे, तांदूळ पण असतं. अर्धा किलो चिकन आणायचं. एकटं असलं तरी सुद्धा असं बनवून खावा. तुम्ही म्हणता काय एकटं चिकन आणायचं, कवा बनवायचं, कवा खायचं, चुटकीमध्ये बनतं. ठीक आहे, चला मग भावानं, बाय बाय, लव you.